गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे त्र्याहत्तरावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आशीर्वादाने, आधाराने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे बहात्तराव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याचे कर्म कसे ठरते याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या एकशे त्र्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण मानवी जीवनातील सर्वात मोठी उपलब्धी कोणती आहे आणि ही उपलब्धी मनुष्य त्याचे विहित कर्म करत, विहित कर्तव्य करत कशी प्राप्त करू शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण आज आपण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा अमर संवाद, मधुर संवाद, सुख संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे यासाठी मार्गदर्शन करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न होऊन त्याचे कर्म करण्यासाठी संपूर्ण आत्मविश्वासाने भरलेला आहे हे स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, त्याचा मेरू पर्वता एवढा झालेला आत्मविश्वास पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण, कर्मशास्त्राचे सर्वोच्च अधिकारी पुरुषोत्तम गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, मनुष्याचे कर्म कसे त्याच्या त्रिगुणांच्या आधारे, त्याच्या स्वभावाच्या आधारे ठरते हे मी तुला समजावून सांगितले. जो मनुष्य ज्ञान केंद्रित कर्म करतो त्याचा एक समूह असतो, त्याला ब्राह्मण असे म्हणतात. जो मनुष्य सत्ता आणि सुरक्षा केंद्रित कर्म करतो त्या मनुष्याच्या समूहाला क्षत्रिय असे म्हणतात. जो मनुष्य संपत्ती आणि व्यवसाय केंद्रित कर्म करतो त्या मनुष्याच्या समूहाला वैश्य असे म्हणतात. तर जो मनुष्य शरीराने सेवा करतो, सेवा केंद्रित कर्म करतो, त्या मनुष्याच्या समूहाला शूद्र असे म्हणतात.
मनुष्याचे हे चार समूह, चार श्रेणी, चार वर्ग हे समसमान महत्वाचे आहेत, हेही मी अधोरेखित केलेले आहे अर्जुना. कोणताही समूह श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असे नाही. मानव समाजाचे चार महत्वाचे स्तंभ हे चार मनुष्याचे समूह आहेत. फक्त ते त्यांच्या कर्माच्या आधारित विविध कर्म करत आहेत. कर्म करण्याचे त्यांचे केंद्र, त्यांचे लक्ष वेगवेगळे आहे, एवढाच फरक आहे. पण प्रत्येक मनुष्य, मनुष्याचा प्रत्येक समूह हा समसमान महत्वाचा आहे. मानव समाजाचा महत्वाचा पाया आहे, स्तंभ आहे अर्जुना. अर्जुना, मी तुला आता सुरक्षा आणि सत्ता केंद्रित मनुष्याचे समूह म्हणजेच क्षत्रिय कसे असतात, कसे असावेत, माझी त्यांच्याकडून कोणती अपेक्षा आहे हे समजावून सांगतो. जो मनुष्य शौर्यवान असतो, जो मनुष्य वैभव संपन्न असतो, ज्या मनुष्याची चित्ताची दृढता असते, जो मनुष्य परिश्रम करायला तयार असतो, जो मनुष्य धर्माचे सदाचाराचे रक्षण करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतो, जो मनुष्य युद्धात निर्भयता दाखवतो, पण ते युद्ध धर्माच्या आणि सदाचाराच्या रक्षणासाठी असते, जो मनुष्य दान धर्मात दृढ विश्वास ठेवतो, सदैव दान करत राहतो, जो मनुष्य प्रत्येक कर्माची प्रभुत्वता निर्माण करतो, जो मनुष्य गुरु, भगवंत, संत, परमात्म्यावर विश्वास ठेवून त्यांची पूजा करतो, तो मनुष्य आणि त्या मनुष्याचा समूह म्हणजे सत्ता आणि सुरक्षा केंद्रित मनुष्याचा समूह म्हणजे क्षत्रिय आहे. अर्जुना, अर्जुना, क्षत्रिय हे शक्तीचे उपासक असतात, शौर्याचे उपासक असतात आणि बुद्धीचे देखील उपासक असतात. समाजामध्ये कोणत्याही सजीवावर, मानवावर जेव्हा अत्याचार होतो, दुराचारी मनुष्याकडून अत्याचार होत असतो. मनुष्याच्या त्या समूहाला संरक्षण देणे ज्यांना आवडते, जे त्यांचे कर्तव्य कर्म समजतात, विहित कर्म समजतात, ते क्षत्रिय आहेत अर्जुना. अर्जुना, क्षत्रिय हे अत्यंत धैर्यवान असतात. संरक्षण देण्याचे त्यांचे कर्म हे अत्यंत सावधगिरीने आणि सचोटीने पार पाडतात. क्षत्रिय प्रत्येक कर्म हे योग्य वेळी योग्य ठिकाणी करण्याची सद्बुद्धी क्षत्रियामध्ये असते. क्षत्रिय कधीही त्यांच्या विहित कर्मापासून पळून जात नाहीत, हार मानत नाहीत, पलायन कधीच करत नाहीत. अर्जुना, गरजू व्यक्तीला, संतांना, गुरूंना योग्य ते दान करणे, दान देणे, दान धर्मात स्वतःला व्यतीत करणे हे क्षत्रिय स्वतःचे विहित कर्म समजतात. अर्जुना, नेतृत्व गुणात कुशल असणारे क्षत्रिय असतात, प्रशासनात कुशल असणारे क्षत्रिय असतात, संरक्षणात कुशल असणारे क्षत्रिय असतात. नेतृत्व कार्याच्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च कामगिरी करून समाजाला संरक्षण देणे, योग्य मार्गाने सत्ता चालवणारे क्षत्रिय असतात. अर्जुना, संरक्षण केंद्रित कर्म करून, सत्ता केंद्रित कर्म करून ज्याप्रमाणे क्षत्रिय राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनमोल योगदान देतात, त्याचप्रमाणे संपत्ती आणि व्यवसाय केंद्रित कर्म करणारे वैश्य देखील राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनमोल योगदान देतात. अर्जुना, वैश्य समाज मनुष्याचा तो समुदाय जो व्यवसाय करतो, संपत्ती केंद्रित कर्म करतो, तो समाज प्रत्येक व्यवहार प्रामाणिकपणे करावे, पवित्रतेने करावे, शुद्धतेने करावे, अति पवित्र मनाने करावे आणि संपत्ती केंद्रित कर्म ही भगवंताची सेवा समजून करावी. ही माझी संपत्ती केंद्रित आणि व्यवसाय करणाऱ्या समूहाकडून अपेक्षा आहे अर्जुना, कारण ते राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनमोल योगदान देत असतात.
ज्याप्रमाणे सत्ता केंद्रित, सुरक्षा केंद्रित कर्म करणारे क्षत्रिय अनमोल योगदान देतात, ज्याप्रमाणे संपत्ती आणि व्यवसाय केंद्रित कर्म करणारे वैश्य राष्ट्राच्या प्रगतीसाठी अनमोल योगदान देतात, त्याचप्रमाणे शरीराने कर्म करून सेवा केंद्रित कर्म करणारे शूद्र देखील राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनमोल योगदान देत असतात. अर्जुना, वैद्य, तंत्रज्ञ, विविध प्रकारचे कामगार हे राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अनमोल योगदान देत असतात आणि तेही मानव समाजाचे महत्वाचे पाया आहेत, महत्वाचा स्तंभ आहेत अर्जुना. असे हे चार प्रकारचे कर्माच्या आधारित, त्रिगुणांच्या आधारित, स्वभावाच्या आधारित मानव समाजाचे हे चार समूह आहेत. प्रत्येक समूह तितकाच महत्वाचा, राष्ट्राच्या प्रगतीमध्ये योगदान देणारा प्रत्येक समूह तेवढाच श्रेष्ठ आहे अर्जुना. यामध्ये कोणीही कमी आणि कोणीही जास्त, श्रेष्ठत्व आणि कनिष्ठत्व असे कुठेही नाही अर्जुना. काही लोक वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक फायद्यासाठी समाजामध्ये जातीभेदाचे तेढ निर्माण करू शकतात अर्जुना, पण अशा लोकांना वेळीच ओळखून प्रत्येक मनुष्याने त्याच्या कर्मावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, विहित कर्म केले पाहिजे. आणि कोणताही मनुष्य कोणत्याही प्रकारचे कर्म स्वीकारू शकतो. एखाद्याला सेवा केंद्रित कर्मापासून ज्ञान केंद्रित कर्माकडे वळायची असेल तर तसे तो प्रयत्नपूर्वक करू शकतो. त्याच्या स्वभावामध्ये, गुणांमध्ये बदल करून कर्मामध्ये बदल करू शकतो अर्जुना. हे चार वर्ग एकमेकांचे कर्म स्वीकारू शकतात, पण फक्त त्यांना त्यांच्या गुणामध्ये, त्यांच्या स्वभावामध्ये बदल करावा लागतो. एवढेच सत्य आहे अर्जुना. मानवी जीवनातील सर्वात मोठी उपलब्धी म्हणजे ज्या मनुष्याला जे कर्म जन्मापासून मिळालेले आहे किंवा ज्या मनुष्याने सावधगिरीने एखादे कर्म निवडलेले आहे त्या कर्माला योग्य न्याय देणे. मिळालेले कर्म, निवडलेले कर्म त्या परमात्म्याची, भगवंताची सेवा समजून करणे.
कर्म कर्तव्य निष्ठतेने करणे, निर्धारित कर्माशी जुळवून घेणे ही मानवी जीवनातील सर्वात मोठी उपलब्धी आहे. जो मनुष्य त्याला मिळालेले कर्म किंवा निवडलेले कर्म भगवंताची, परमात्म्याची सेवा समजून करतो, तो मनुष्य हळूहळू टप्प्याटप्प्याने सर्वोत्तम कर्म करून त्या परमात्म्याशी, भगवंताशी म्हणजेच माझ्याशी एकरूप होऊ शकतो अर्जुना. आणि असा मनुष्य जो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो तो चेतनेच्या सर्वात उन्नत, शुद्ध, सर्वोच्च अवस्थेमध्ये स्थित होऊ शकतो आणि चेतनेच्या त्या शुद्ध अवस्थेतून कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकतो. जो मनुष्य त्याचे विहित कर्म अशा पद्धतीने करतो तो माझ्याशी एकरूप झालेला असतो अर्जुना. आणि हीच मानवी जीवनाची सर्वात मोठी उपलब्धी आहे. कर्माशी, विहित कर्माशी, स्वकर्माशी, नियत कर्माशी एकरूप होऊन, एकनिष्ठ होऊन, निर्धारित कर्मांशी जुळवून घेऊन माझ्याशी एकरूप होण्याची संधी, सौभाग्य मानव समाजाला मिळालेली आहे. हीच मानवी समाजातील सर्वात मोठी उपलब्धी आहे अर्जुना. अर्जुना, विहित कर्म हे काळ, स्थान आणि परिस्थितीनुसार बदलत असतात. एखादा मनुष्य विद्यालयामध्ये शिक्षक आहे तर त्या ठिकाणी तो ज्ञान केंद्रित कर्म करेल, पण घरी आल्या आल्यावर जर तो कुणाचा वडील असेल तर त्याच्या वडील असण्याच्या विहित कर्माचे पालन त्याला घरी आल्यावर करावे लागेल. असे काळ, स्थान आणि परिस्थितीनुसार एकाच मनुष्याचे विहित कर्म, कर्तव्य कर्म हे बदलू शकतात. हे जो मनुष्य जाणतो तो मनुष्य माझ्याशी एकरूप होऊ शकतो, पण त्याची एकमेव अट म्हणजे त्याने त्याच्या कर्माशी प्रामाणिक असावे, शुद्ध चैतन्याच्या स्तरावर जाऊन कर्म करावे. अर्जुना, अर्जुना तू देखील विहित कर्तव्य आजपर्यंत प्रामाणिकपणे, शुद्धतेने, पवित्र मनाने करत आलेला आहेस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तुझा भावनिक असमतोल झाला होता, तुझे मानसिक धैर्य ढळले होते, पण त्यातून तू आता पूर्णपणे बाहेर पडलेला दिसत आहेस अर्जुना. अर्जुना उठ, उभा राहा.
तुझे विहित कर्म या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्ध कर्म करणे हे आहे. धर्माचे रक्षण करण्यासाठी, सदाचाराचे रक्षण करण्यासाठी मीच तुझी निवड केलेली आहे अर्जुना, कारण तू माझा परमभक्त, परमशिष्य आहेस. तुझ्यासारख्या परमभक्ताच्या प्रेमात पडणे, परमशिष्याच्या प्रेमात पडणे, तुझे संरक्षण करणे हे माझे विहित कर्म आहे अर्जुना. त्यामुळे तू तुझे युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, कर्मफळाच्या इच्छेचा त्याग कर आणि या कर्मातून मिळणारे कर्मफळ म्हणजेच तुझा विजय निश्चित आहे, ते देखील माझ्याच चरणी अर्पण कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनात मिळालेले विहित कर्म किंवा त्याने निवडलेले कर्म स्वधर्म मानून भगवंताची सेवा समजून शुद्ध चैतन्याच्या सर्वोच्च उन्नत स्तरावर जाऊन कर्म करावे आणि त्या भगवंताशी एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. हाच संदेश गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे चौऱ्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्य त्याच्या जीवनाची सर्वोच्च परिपूर्णता कशी प्राप्त करू शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.